श्री नवनाथ भक्तिसार अध्याय बारावा. जालंधरनाथास वरप्राप्ती, कानिफनाथ जन्मकथा व त्यास पण वरप्राप्ती. अग्नीने जालंधरास त्याच्या जन्माची सविस्तर कथा सांगितल्यानंतर तुझ्या मनात कोणता हेतू आहे तो निवेदन कर असे अग्नीचे भाषण ऐकून जालंधरनाथ म्हणाला की तू सर्व जाणत आहेस, मी सांगितले पाहिजे असे तर काही नाही, तरी सांगतो ऐकावे. हा नरदेह प्राप्त झाला आहे, त्या अर्थी याचे काहीतरी सार्थक होईल असे कर, नाहीतर जन्मास येऊन न येऊन सारखेच होईल, असे मात्र होऊ देऊ नको. माझी कीर्ती त्रिभुवनात अखंड राहील व मी चिरंजीव होईल असे कर. असा जालंधराचा मानस पाहून अग्नीला परमानंद झाला व त्याने त्याची वाहवा केली. मग जालंधर सर्वांपेक्षा प्रबल व्हावा म्हणून अग्नी त्यास देऊन दत्तात्रयाकडे गेला. उभयंतांच्या मोठ्या आदर सत्काराने भेटी झाल्या. नंतर दत्तात्रयाने अग्नीला विचारले की आज कोणता हेतू धरून येथे आला आहे वा बरोबर दुसरा कोण आहे? तेव्हा अग्नीने दत्तास वृत्तांत निवेदन केला. शंकराच्या देहातला काम म्या जाळीला आहे, तो मी आजपर्यंत उदरात रक्षण करून ठेवला होता. मग बृहद्रवा राजाच्या यज्ञकुंडात या जालंधराच्या देहास निर्माण केले. यास तुमच्या पायावर घालितो, याचे तुम्ही संरक्षण करावे व यास अनुग्रह देऊन सनात करून चिरंजीव करावे. मग दत्तात्रयाने सांगितले की मी तुझ्या पुत्रास तुझ्या हेतूप्रमाणे तयार करील, परंतु यास येथे बारा वर्षापर्यंत ठेवले पाहिजे. हे ऐकून जालंधराला दत्तात्रयाजवळ ठेवण्यास अग्नी कबूल झाला. शेवटी दत्ताने जालंधरास मांडीवर बसून त्याच्या मनातील विकल्प घालविण्याचा प्रयत्न चालविला. वरदहस्त मस्तकावर ठेविताच त्याच्या अज्ञानपणाचा भ्रम निरसन होऊन त्यास ज्ञान प्राप्त झाले. नंतर अग्नी दत्तास नमस्कार करून गुप्त झाले. मग जालंधरास बरोबर घेऊन दत्तात्रय नित्य फिरे. तो नित्य भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेई व कोल्हापुरास भिक्षा मागून पांचाळेश्वरला भोजन करीत असे. असो अशी बारा वर्ष दत्त समागमात काढून नाना प्रकारच्या शस्त्रविद्येत जालंधर निपुण झाला. तसाच तो सर्व वेदशास्त्री, पुराणे, व्याकरण वगैरे सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला. अशा रीतीने परिपूर्ण झाल्यानंतर दत्ताने दैवतांची आराधना केली व ती सर्व दैवते जालंधरास वर देण्यासाठी खाली उतरली. मग अग्नीने तेथे येऊन व जालंधरास सर्व विद्येत निपुण पाहून आपला आनंद प्रदर्शित केला. तेव्हा दत्तात्रयाने अग्नीस विचारले, आता हा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला, आता दैवते प्रसन्न करून घेतल्यावर त्यास भेटून त्याच्यापासून वर देव व्हावे. हे ऐकून अग्नीने त्यास खांद्यावर बसून त्रिभुवनातील दैवते दाखविली. मागे मच्छिंद्रनाथाचे त्या दैवतास अनुकूल करून वर मागून घेतले होते. त्याच दैवतांनी जालंधरास पण वर दिले. नंतर जालंधरनाथाने बद्रिकाश्रमात जाऊन तेथे बारा वर्ष तप केले व कसोटीस उतरल्यावर सर्व देवांनी माना डोलविल्या. नंतर आशीर्वाद देऊन ब्रह्मा, विष्णू, महेश आदी करून सर्व आलेले देव आपल्या आपल्या स्थानी संतोष पाहून गेले. पुढे बद्रिकाश्रमी बद्रीनाथाने अग्निस व जालंधरास आपल्याजवळ तीन रात्र ठेवून घेतले. त्यावेळी सत्यलोकात घडून आलेली विपरीत कथा शंकराने त्यास सांगितली ती अशी: ब्रह्मदेवाची मुलगी सरस्वती ही बारा वर्षाची असताना तिचे रूप व अवयवांचा नीटनेटकेपणा पाहून ब्रह्मदेवास कामाने व्याकुळ केले. तेव्हा तो अविचारास प्रवृत्त झाला. तो तिच्या मागे लागला असता धावताना वीर्यपात झाला. तेव्हा वाऱ्याच्या नेटासारखा वीर्यबिंदू हिमालयाच्या वनात एक हत्ती होता, त्याच्या कानात पडला. त्यात प्रबुद्ध नारायणाने संचार केला. ह्या गोष्टीस युगेच्या युगे लोटली तरी तो हत्ती जिवंत होता. त्याच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा अवतार जन्म होईल त्यास जालंधरनाथाने आपला शिष्य करावे. कानापासून जन्म आणि म्हणून कानिफा असे त्याचे नाव पडेल असे शंकराने सांगताच अग्नी म्हणाला, तुम्ही ही फारच चमत्कारिक गोष्ट सांगत आहात, पण तो हत्ती कोठे आहेत ते दाखवून द्यावे. एरवी ही गोष्ट फार चांगली झाली की माझ्या मुलास एक पाठबळ झाले. याप्रमाणे अग्नीने म्हटल्यानंतर जालंधर व अग्नी यास गजस्थान दाखविण्यासाठी शंकर हिमालयाच्या अरण्यात घेऊन गेला. तेथे एका पर्वतावर विशाळ हत्ती दिसला. तेव्हा शंकराने सांगितले की हा पर्वतासारखा बलाढ्य हत्ती आता मोठे रण माजवील, तर ह्यास आळवण्यासाठी कोणती युक्ती करावी? तेव्हा जालंधरनाथाने हिंमत करून धरून म्हटले की माझ्या मस्तकावर दत्तात्रयाने आपल्या वरदहस्त ठेवला आहे, त्याचा चमत्कार आपण आता पहा. प्रळयाच्या काळही जोरीस येऊन उगीच बसेल, मग या हत्तीचा काय हिशोब आहे? असे म्हणून त्या झोळीतून चिमटीभर भस्म घेतले व मोहिनी अस्त्राचा मंत्र म्हणून व स्पर्शास्त्र मंत्र ते भस्म हत्तीवर टाकले. तेव्हा एवढा मोठा बलाढ्य हत्ती पण अगदी नरम पडला. मग जालंधर त्याच्याजवळ एकटाच कानिफास आणाव्यास गेला. तो अगदी जवळ जाऊन हत्तीस म्हणाला की तुझ्यासारखा धैर्यवान कोणी नाही. तुझ्या कानात दिव्यरत्न निर्माण झाले आहेत. आता हे सामर्थ्य प्रबुद्ध नारायणा, तू हत्तीच्या कानात निर्माण झाला आहेस म्हणून तुझे नाव कानिफा असे ठेवले आहे. आता सत्वर बाहेर ये. जालंधराचे वचन ऐकून कानिफा म्हणाला की महाराज, गुणनिधे स्थिर असावे. मग हत्तीच्या कानाच्या टोकाशी येऊन कानिफनाथांनी जालंधरास नमस्कार केला. त्यावेळी ती सोळा वर्षाची महातेजस्वी अशी मूर्ती जालंधराने हातास आधार देऊन कानातून खाली जमिनीवर घेतली. मग त्यास खांद्यावर बसून शंकरापाशी नेले व खाली उतरवून शंकरास व अग्नीला नमस्कार कराव्यास सांगितले. हे ऐकून कानिफाने त्यास व जालंधरासी नमस्कार केला. तेव्हा कानिफास शंकराने प्रेमाने मांडीवर बसविले, त्याचे मुखे घेतले. पुढे त्यास अनुग्रह देण्याकरता जालंधराने शंकरास विनंती केली. अनुग्रह झाल्या वाचून अज्ञानपणाचा मोड व्हावयाचा नाही असे मनात आणून शंकराने सुचविल्याप्रमाणे गुरुचे स्मरण करून जालंधरनाथाने कानिफाच्या मस्तकावर हात ठेवून कानात मंत्राचा उपदेश केला. तेणे करून त्याचे अज्ञान तत्काळ नाहीसे झाले. मग चौघेजण बद्रिकाश्रमास गेले. तेव्हा दत्ताने जे काय दिले ते कानिफास द्यावे असे जालंधरास सांगून अग्निगुप्त झाला. तेथे शंकर सहा महिने पावतो त्यांना भेटत होते. सहा महिन्यात कानिफा सर्व विद्यांमध्ये निपुण झाला होता. पण संजीवनी वाताकर्षण ही दोन अस्त्रे मात्र जालंधराने त्यास सांगितली नव्हती. कानिफास अस्त्रे दैवते प्रसन्न करून घ्यावी म्हणून शंकराने जालंधरास सांगितले. मग जालंधराने हात जोडून प्रार्थना केली. कानिफा सकल विद्येत निपुण झाला, त्यास वर द्यावेत. हे ऐकून सर्व देवते म्हणाले की तुला आम्ही वरप्रदान दिले, कारण दत्तात्रयाने तुला विद्या शिकविली व अग्नीचीही मीड पडली. यास्तव याचा शब्द मोडवेना म्हणून तुला वरप्रदान मिळाले. पण असे वारंवार दुसऱ्यांना देता येत नाहीत. यापुढे तुमचे असंख्य शिष्य होतील, तेवढ्यात कोटवर देत बसावे. याप्रमाणे बोलून देव विमानात बसून जाऊ लागले.
त्या योगाने जालंधरास अतिक्रोध आला. तो म्हणाला, माझा अनादर करून तुम्ही निघून आपापल्या स्थानी चाललेत, परंतु माझा प्रताप कसा आहे तो अजून पाहिला नाहीत. आत्ताच तुम्हास चमत्कार दाखवितो. असे म्हणून त्याने वातास्त्राची योजना केली. तेव्हा प्रचंड वारा सुटून विमाने भलतीकडे जाऊ लागली. मग त्या दैवतांनी आपापली शस्त्रे सोडली. तितक्यात जालंधराने निवारण केले. परंतु हरिहर दुरून हा चमत्कार पाहत होते. जालंधरनाथापुढे अस्त्राचे काही चालत नाहीत असे पाहून शस्त्रे घेऊन खाली उतरण्याचा दैवतांनी निश्चय केला. त्यात प्रथम अग्नीचा प्राण घेण्याचा घाट घातला आणि शस्त्रे घेऊन तो महीवर उतरले. त्या समयी जालंधराने कामिनी अस्त्र सोडले. तेव्हा हजारो सुंदर स्त्रिया निर्माण झाल्या. नंतर त्यांनी कामास्त्राची प्रेरणा केली. तेणे करून देव कामातूर झाले. त्या स्त्रियांच्या मागे लागले. त्याच्यावर स्त्रिया आपले नेत्रकटाक्ष सोडितच होतात. त्या पुढे पळत होत्या व देव त्यांची विनवणी करीत पाठीमागून जात होते. असे करीत त्या बोरीच्या वनात शिरल्या. त्या स्त्रिया झाडावर चढल्या तेव्हा देवही झाडावर चढले. इतक्या स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकताच ते प्रकट होऊन गेले. तेव्हा देवांचे पाय झाडावर चिकटले. कित्येकांची डोकी खाली व पाय व अशा दशा होऊन ते लोंबू लागले. तेव्हा हरिहर दिसू लागले व आज बरी गंमत पाहाव्यास मिळाली असे ते बोलू लागले. इतक्यात स्त्रियांनी सर्वांची वस्त्रे सोडून घेऊन त्यास नग्न केले व जालंधरापासी त्या वस्त्रांचा एक मोठा ढीग केला. मग जालंधरनाथाने कानिपास इशाऱ्याचे सर्व देव उघडे झाल्याने जाणविले. यावरून तो त्याचे वस्त्र नेसवू लागला. आपली अशी दुर्दशा झाल्यामुळे देवांना पश्चाताप होऊन अतिशय दुःख झाले. त्यास कानिपा म्हणाला, मी गुरुच्या नकळत तुम्हास वस्त्रे नेसवित आहेत, पण ही गोष्ट गुरूंना सांगू नका. तो दर एक देवास वस्त्र नेसून त्याच्या पाया पडे. याप्रमाणे कानिपाची नम्र भक्ती पाहून देव समाधान पावले व त्यांनी प्रसन्न चित्ताने त्यास वर दिले. अस्त्रात आम्ही सर्व प्रकारे अनुकूल असल्याचे कबूल केले. मग जालंधरनाथाने विभक्त अस्त्र सोडले तेव्हा सर्व देव झाडात चिकटले होते. तेथून मुक्त झाले व अस्त्रे भूषणे सावरून जालंधरनाथाजवळ गेले. त्यास त्यांनी नमस्कार केला व अस्त्रामध्ये आम्ही सर्व प्रकट होऊन साक्षात्कार दाखवू असा कानिपास वर दिल्याबद्दल कळविले. तेव्हा जालंधराने सर्वांना सांगितले की पुढे मी साबरी कवित्व करणार आहे, त्यास कृपा करून तुम्ही सर्वांनी सहाय्य व्हावे. त्यास त्यांनी होकार देऊन वचन दिले व ते सर्व आपापल्या स्थानी गेले. नंतर हरिहर, जालंधरनाथ व कानिफनाथ तीन दिवस बद्रिकाश्रमास राहिले. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय बारावा येथे समाप्त झाला. आपण भेटूया पुन्हा पुढील अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तिसार अध्याय तेरावा. मित्रांनो, जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण भेटूया पुन्हा पुढील भागात. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.